दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी रास्तभाव धान्य दुकानात मी भाऊसाहेब नाथा भांबेरे, रास्तभाव दुकानदार, आज या ठिकाणी बेल्हे गावातील रास्तभाव धान्य दुकान 950 शिधापत्रिका असून या शासनाच्या नियमाप्रमाणे 87% आनंदाचा शिधा गौरी गणपती करता वितरित केलेला आहे. त्याप्रमाणे 827 किट आपल्या बेल्हे गावाला उपलब्ध झालेले आहेत. राहिलेला शासनाच्या नियमाप्रमाणे फर्स्ट अँड प्रायोरिटी असं सांगण्यात आलं आहे. जो ग्राहक पहिला येईल त्याला देण्यात यावा. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य.
तुमचे राशनधारक किती आहेत या दुकानाचे?
या दुकानात 950 कार्डधारक आहेत सगळे.
950 आहे. आता किट आलेत किती?
827 किट आलेले आहेत.
हे बाकीचे किट कसे जाणार मग?
मग आता राहिलेले लोक राहणार, कारण शासनाने एक नियम का दिलेला आहे, जो प्रथम येईल त्याला प्राधान्य देणे. यापूर्वी आनंदाचा शिधा हा 100% देण्यात येत होता, परंतु यावेळेला गौरी गणपतीच्या निमित्तानं फक्त 87% किट देण्यात आलेले आहे.
त्याचं वाटप कसा करणार आहे?
त्याची किंमत 100 रुपये गव्हर्नमेंटने ठेवलेली आहे.
त्याचा वाटप कसा आहे, काय सांगा?
नाही, आता आम्हाला जे सांगितलेलं आहे वरून, जो प्रथम येईल त्याला प्रथम देण्यात यावा.
तुमची वितरण पद्धत कशी आहे?
100 रुपये प्रथम येईल त्याला
प्रथम येईल त्याला नाही.
मग
तुमची बाबा पावती कशी केली जाते, काय सांगाल त्या?
हा, त्याची ऑनलाईन पावती रेशन कार्डावरती प्रत्येक कस्टमरचा अंगठा घेऊन त्याचे 100 रुपये घेऊन त्याला या आनंदाच्या शिद्यामध्ये तेल 1 लिटर, साखर 1 किलो, रवा 1 किलो आणि डाळ 1 किलो असे 4 वस्तू ठेवलेल्या आहेत आणि 4 वस्तू 100 रुपये घेऊन त्याला द्यायच्या.
म्हणजे दुकानात गर्दी दिसली पाहिजे असा हेतू आहे का शासनाचा?
<laughs> काय आता आम्हाला नाही सांगता यायचं, पण शासनाने असं सांगितलं प्रथम येणारला प्राधान्य देणे.
जर ते एखाद्या रेशनधारकाची पावती निघाली नाही तर तुम्ही त्याला आनंदाचा शिधा देणार नाही का?
नाही ना, त्याची पावती निघत त्यालाच देणार ना. म्हणजे जोपर्यंत दुकानात माल आहे तोपर्यंत पावती निघणार.
पोर्टल बंद झालं वरूनच, तुम्ही आनंदाचा शिधा वाटप करणार का?
हा, नाही, आता पोर्टल सुरळीत चालू आहे, पण पोर्टल चालू झाल्यावरती परत चालू होतं.
बेल्ह्याच्या दोन्ही दुकानात मिळून किती कार्ड आहेत?
इथं 950 आहेत आणि 660 शांता गोसावी यांच्या दुकानात आहेत. तिथं पण 87% माल आलेला आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यात सर्व दुकानांनी 87% वितरण करण्यात आलेलं आहे.
ग्राहकांना काय आवाहन कराल?
हा?
जे नागरिक आहेत घेऊन जाणारे रेशन, त्यांना एक आवाहन काय करणार?
त्यांना आव्हान आपण एवढंच करायचं बाबा, शासनाने 87% वितरित केलेलं आहे, गौरी गणपती जवळ आलेले आहेत, शासनाने माल लवकर पाठवलाय, तर आपण लवकरात लवकर माल घेऊन जावा.